ऐकूया कार्यक्रम कोरोना वृत्तविशेष.
श्रोते हो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी स्त्रियांनी काय काळजी घ्यायला हवी याविषयी केलेली चर्चा. देशभरातल्या कोरोनाबाधितांच्या संख्येनं त्र्याण्णव लाखाचा टप्पा पार केला आहे. गेल्या काही दिवसातली आकडेवारी पाहिली तर पुन्हा नव्या रुग्णांची संख्या ही बरे होणाऱ्या रुग्णांपेक्षा जास्त असल्याचं दिसतं. अशा परिस्थितीत कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी आपणच आपल्याला सुरक्षित ठेवायचं आणि त्यासाठी प्रतिबंधात्मक उपायांसह इतर काळजी घेण्याची जबाबदारी पार पाडत राहिलं पाहिजे. त्या दृष्टीने पाहिलं तर तुमच्या आमच्या घरातल्या स्त्रिया हा कोरोनाच्या दृष्टीनं संवेदनशील घटक म्हणता येईल. कारण कामानिमित्त असो की घरातला बाजारहाट, मुलाबाळांचा सांभाळ, घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींसह इतरांची सेवा शुश्रूषा तसंच इतर किरकोळ कामानिमित्त स्त्रियांचाच इतरांशी सर्वाधिक संपर्क येत असतो. म्हणजेच काय तर कोरोना संसर्ग होणं किंवा तो इतरांना देण्याच्या दृष्टिकोनातून स्त्रिया सर्वाधिक संवेदनशील आहेत. म्हणूनच त्यांनी त्यांची तब्येत जपणं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं, कोरोना संसर्गाच्या प्रतिबंधासाठी खबरदारी घेणं महत्त्वाचं ठरतं. याविषयी अधिक मार्गदर्शन करताहेत आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर अपर्णा राऊत.
कोरोनामुळे लॉकडाऊन आलं, घरातून काम, व्यवहार, शाळा, कॉलेज सर्व सुरू झालं. या सर्वातून सर्वात जास्त तारांबळ उडाली ती घरातील गृहिणीची किंवा घरातील कर्तबगार स्त्रीची. Work from home, study from home असताना कुटुंबातील इतर मंडळींना विशेष करून बाहेर जाण्याची गरज लागली नाही. मात्र स्त्रियांची, गृहिणींची मात्र तशी स्थिती नाही. नित्याचे व्यवहार म्हणजे अगदी सकाळी दुधाची पिशवी आणणं, वर्तमानपत्र, इस्त्रीवाला, भाजी मंडईत जाणं, वाणी किंवा सुपर मार्केटमध्ये जाणं, वडीलधाऱ्यांसाठी औषधोपचारासाठी केमिस्टकडे किंवा दवाखान्यात जाणं, घरची मोलकरीण, गडी यांच्याशी या सर्वांशी संपर्क येणं, ह्या निमित्ताने बाहेर जावं लागणं, हे सर्व संपर्क येतच राहिले. अशा वेळी एक अनामिक भीती तिच्या मनात आहे किंवा की न जाणे मला संसर्ग झाला तर आणि माझ्या करवी घरातील वडीलधाऱ्या सासू सासरे, आई वडील आणि अगदी लहान मुलांना ह्याची लागण झाली तर. होय, ही भीती अनाठाई नाही. सतर्क किंवा जागरूक राहणं हेच इष्ट आहे. यासाठी अनेक वर्षांची परंपरा मात्र मोडावी लागली. परंपरा कोणती तर स्वतःकडे दुर्लक्ष करण्याची. कोरोना काळाने खूप काही शिकवलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याविषयी जागरूकता वाढवली. गृहिणीने स्वतःच्या आरोग्याची काळजी करणं या काळात सर्वाधिक महत्त्वाचं आहे, कारण तिलाच तर घराची सर्व काळजी घ्यायची आहे. म्हणून तिची रोगप्रतिकारक शक्ती किंवा क्षमता उत्तम असणं हे सर्वात जास्त गरजेचं. या दृष्टीने तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. शारीरिक स्वच्छता म्हणजे वैयक्तिक आणि घरातील स्वच्छता, व्यायाम, आहार आणि औषधोपचार, आणि तिसरं म्हणजे लक्षणं आढळल्यास त्वरित उपाय आणि विलगीकरण. आता वैयक्तिक स्वच्छतेमध्ये आणि परिसरातील स्वच्छतेमध्ये मास्कचा वापर, बाहेरून आल्यावर हातपाय स्वच्छ धुणे, घातलेले कपडे बदलणे आणि निर्जंतुक करणे, बाहेरून आणलेल्या वाण सामान विलग ठेवणे किंवा निर्जंतुक स्प्रेचा वापर करणे, भाज्या, फळं हे सर्व स्वच्छ धुणे ह्या सर्वांचा समावेश होतो. याचबरोबर दरवाजात जे हँडल्स आहेत किंवा इतर ज्या गोष्टी आहेत ज्या आपण नित्यनियमाने टच करतो त्या सर्वांचं सुद्धा नियमित निर्जंतुकीकरण होणं अतिशय महत्वाचं. दुसरं, उत्तम रोगप्रतिकार शक्तीसाठी नित्य नियमाने अगदी घरच्या घरी प्राणायाम, योगाभ्यास, सूर्यनमस्कार करणं आवश्यक आहे. आहारामध्ये प्रथिनांचा वापर वाढवणं, मूग डाळ, छोले, चणे, वाटाणा, मोड आलेली कडधान्य, दूध आणि दुधाचे पदार्थ, अंडी, मासे यांचा आहारात समावेश करावा. कोविडमध्ये प्राणवायू किंवा ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी कमी होते असं आढळलेलं आहे अभ्यासांती, तरी लोहयुक्त पदार्थांचा उपयोग करावा जेणेकरून शरीरातील हिमोग्लोबिन वाढतं. उदाहरणार्थ पालक, शिमला मिरची, गाजर इत्यादी. रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी गुळवेल सत्व, आरोग्य काढा, च्यवनप्राश, मल्टीव्हिटॅमिन्स दररोज वैद्यकीय सल्ल्यानुसार घ्याव्यात. व्हिटॅमिन डी हे डायरेक्टली इम्युनिटीशी संबंधित असल्यामुळे जर ते कमी असेल तर सल्ल्यानुसार घ्यावे. याचबरोबरीने वीस मिनिटं सूर्यदर्शन सकाळी दहा ते अकराच्या मध्ये अतिशय उपयुक्त ठरते. हे सर्व करूनही जर कोरोनाची लक्षणं जसं ताप, सर्दी, खोकला, नाक चोंदणे, डोकं दुखणे, शरीरदुखी, घसा दुखणे, दम लागणे असं असेल तर कृपया दुर्लक्ष करू नका. त्वरित जवळ सरकारी दवाखान्यातून चाचणी आणि औषधोपचार गृहिणीने घ्यावा. विलगीकरण खूप महत्वाचे आणि अशा वेळी पुढचे चौदा दिवस घरातील कामाचे वाटप, घरातील अन्नधान्य साठवण या सर्वाचे नियोजन जर आधीच केले गेले असेल तर या सर्वांचा एकत्रित भार पडत नाही आणि स्ट्रेस सुद्धा कमी होतो. आजारातून बरे होण्यासाठी पूर्ण विश्रांतीची आवश्यकता असते आणि म्हणूनच झाला तर काय करायचे याचा आधीच विचार करून आखणी केली तर खूप पुढचा त्रास त्या कुटुंबाचा कमी होऊ शकतो. आज जवळजवळ वर्ष होत आलं, डॉक्टरांना आता यावरील औषधोपचार उत्तमरित्या कळलेला आहे. म्हणूनच दिरंगाई करू नका आणि घरातील सर्वात जबाबदार व्यक्ती म्हणून तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे या आजारापासून संरक्षण करा.
गरोदर स्त्रिया देखील कोरोना संसर्गाच्या दृष्टीनं अधिक संवेदनशील आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं नाही.
गरोदरपणात नियमित तपासणीच्या निमित्तानं रुग्णालयाशी येणाऱ्या संपर्कातून संसर्गाचा धोका अधिकच वाढतो. शिवाय त्यांना स्वतःचीच नाही तर एकंदरीत दोन जणांची काळजी घ्यायची असते. याच पार्श्वभूमीवर कोरोना प्रादुर्भावाच्या काळात गरोदर स्त्रियांनी काय काळजी घ्यायला हवी याबाबतीत मार्गदर्शन करताहेत ज्येष्ठ प्रसूती तज्ज्ञ रेखा डावर.
करोनाचं भीती सगळ्यांनाच आहे, परंतु गर्भारपणी करोनामुळे बाळावर काही परिणाम होईल का अशी जी एक भीती होती तसं फारसं आढळून आलेलं नाहीये की बाळाला करोना व्हायरसमुळे काही वैगुण्य होतात असं आढळलं नाही. परंतु करोना प्रादुर्भाव जास्त झाला, जास्त ताप आला किंवा दम वगैरे लागत असेल तर मग अबॉर्शन किंवा गर्भपात होण्याची भीती असते किंवा गर्भाची वाढ कमी होण्याची भीती असते. त्यामुळे त्या गोष्टीकडे आपल्याला नेहमी सतत लक्ष पुरवावं लागतं. आईचं वजन किती आहे, बीपी किती आहे, त्यानंतर गर्भाची वाढ होते की नाही. तर दुसऱ्यांदा एक सात महिने संपतात तेव्हा अठ्ठावीस आठवड्याच्या अंदाजाला पुन्हा एकदा आईला रुग्णालयात बोलवून तिची तपासणी करणं आवश्यक आहे. तिसऱ्यांदा म्हणजे नववा महिना लागतो तेव्हा छत्तीस आठवडे, तेव्हा पुन्हा एकदा पेशंटला तपासणं गरजेचं असतं आणि त्याची आतून तपासणी करून त्यांना नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकते किंवा सिझेरियन करावं लागेल याचा अंदाज येतो. करोना रोखण्यासाठी तर मार्ग सगळ्यांना तेच आहेत. विलगीकरण म्हणजे जास्त लोकांबरोबर कॉन्टॅक्ट नाही आला पाहिजे, मास्क वापरणं, हाताची स्वच्छता ठेवणं. पण गर्भारपणी हालचाल होणं, एक्सरसाइज हाही तितकाच महत्वाचा असतो. त्यामुळे घरातच असले तर घरातल्या घरामध्ये व्यायाम करणं, प्राणायाम आणि चालणं हे गर्भार स्त्रीला महत्वाचं आहे. इंजेक्शनचे टिटॅनसचे दोन डोस जेव्हा त्या येतात हॉस्पिटलला तेव्हा त्यांना देणं गरजेचं आहे. आहार महत्वाचा असतो गर्भारपणी, कारण गर्भार स्त्री ही दोन्ही जीवाची असते. तिला सकस आहार घेणं हे तिच्यासाठी तसंच तिच्या बाळासाठी हे खूप गरजेचं आहे. तर त्या निमित्ताने तिला व्यवस्थित त्याची माहिती देणं हे महत्वाचं आहे. आणि गर्भारपणीला करोनाच्या टेस्ट ह्या सतत करणं गरजेचं नाही आहे, परंतु जेव्हा बाळंतपणाच्या आधी किंवा तिला मध्येच ताप खोकला आल्यास तसं, नाहीतर बाळंतपणाच्या वेळेस तिला त्या टेस्ट करून घ्यायच्या. आणि करोनाग्रस्त बाळंतीण स्त्रियांची पण व्यवस्था करायला हवी आणि करोना नसलेल्या स्त्रियांनाही त्यांची गर्भारपणी, परंतु त्यांच्यासाठी मोठ्या दवाखान्यात वेगवेगळ्या ठिकाणी आपण व्यवस्था करतो, जेणेकरून जे करोनाग्रस्त नाही आहेत त्यांना करोनाग्रस्तांपासून प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. पण नॉर्मल डिलिव्हरी किंवा त्यांचं बाळंतपण व्यवस्थित करोना असले तरी होऊ शकते. करोना आहे म्हणून सिझेरियन करण्याची अजिबात गरज नाहीये. मात्र करोना असेल त्या स्त्रियांना जर काही कारणाने सिझेरियन लागत असेल तर तिथे आपण जनरल ॲनस्थेशिया, ज्याच्यात आपण घशात ट्यूब घालतो, तो ॲनस्थेशिया न वापरता पाठीच्या मणक्यांमध्ये जे इंजेक्शन देऊन स्पायनल ॲनस्थेशिया देणं, हे देणं गरजेचं असतं. आईला जर करोना असेल तर स्तनपान करू शकतात आया, परंतु स्तनपान करताना आईने प्रत्येक वेळेस हात स्वच्छ धुवून घेतले पाहिजे, मास्क लावला पाहिजे आणि स्तनपान झाल्यावर बाळाला पाच सहा फूट दूर आईपासून ठेवलं पाहिजे. म्हणजे आईचा जो करोना आहे त्याचा प्रादुर्भाव बाळाला होणार नाही आणि बाळाची पण टेस्ट करणं गरजेचं असतं. तर ह्या प्रकारे करोना जरी असला तरी आईची आणि बाळाची व्यवस्थित काळजी घेतली तरच बालक आणि माता ह्यांची तब्येत चांगली राहील.
आधीपासूनच आजार असलेल्या व्यक्तींना कोरोनाचा सर्वाधिक धोका असतो हे या काळात अधिकच स्पष्ट झालं आहे. त्या दृष्टीने पाहिलं तर स्त्रियांमध्ये दिसणारे थायरॉइड, स्तनांचा कर्करोग, गर्भाशयासंबंधित आजार लक्षात घेतले तर असे आजार असलेल्या स्त्रिया तसंच वयोवृद्ध स्त्रियांनी स्वतःची अधिक काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचविषयी अधिक सांगताहेत आरोग्यतज्ज्ञ डॉक्टर रुजुता हाडये.
जर का आपण निरोगी आणि सुदृढ आहात आणि आतापर्यंत आपल्याला कोरोनाची बाधा झाली नाहीये, याचा अर्थ आपण पुरेशी काळजी घेतली असण्याची शक्यता आहे. आणि तसं असेल तर मास्क वापरणं, सुरक्षित अंतर ठेवणं, हात आणि चेहऱ्याची स्वच्छता ठेवणं हे जे उपाय आहेत ते याही पुढे आपण चालू ठेवायचे आहेत. आणि आपली स्वतःची तर काळजी घ्यायचीच आहे, परंतु आपल्या कुटुंबियांची काळजी घ्यायची आहे. स्त्रियांचं पुरुषांपेक्षा असलेलं वेगळेपण असं की आपण आजारी नसलो तरी सुद्धा आपल्याला प्रकृती संदर्भात काही नाजूक अवस्थांमधून जावं लागतं. त्याच्यामध्ये गर्भवती स्त्रिया, स्तनदा माता यांचा समावेश होतो. जेव्हा एखादी स्त्री गर्भावस्थेतून जात असते किंवा स्तनदा असते त्या काळामध्ये तिची प्रतिकारशक्ती कमी असते आणि म्हणून आहार आणि विहारासंदर्भात विशेष काळजी घ्यावी लागते आणि म्हणून आपल्या आहारामध्ये कडधान्य, फळं अशा गोष्टींचा समावेश करायला लागतो. पण पाहिलं तर असं लक्षात येतं की कोरोना रुग्णांमध्ये स्त्री आणि पुरुषांचं प्रमाण काही समान नाहीये. म्हणजे रुग्णसंख्या आपण जर का आपल्या इथली पाहिली तर असं लक्षात येतं की एकोणचाळीस टक्के स्त्रिया आणि एकसष्ट टक्के पुरुष आहेत. तर मृत्यूदर बघितलं तर लक्षात येतं की पुरुषांचं प्रमाण पासष्ट टक्के आणि स्त्रियांचं पस्तीस टक्के आहे. याचा अर्थ कोरोनाची वक्रदृष्टी पुरुषांकडे जास्ती आहे, स्त्रियांना त्या मानाने थोडंसं त्यांनी कमी त्रास दिलेला आहे. परंतु चांगल्या मोठ्या संख्येनं स्त्रियांनाही आजार झाले आहेत आणि मृत्यूही आपल्या कुटुंबामध्ये घडलेले आहेत, ज्याच्यामुळे कदाचित आपल्याला नैराश्य किंवा उदासीनतेचा सामना करायला लागला असू शकेल. तर त्यातून आपल्याला थोडं बाहेर यावं लागेल. मुख्य म्हणजे मला सांगायचं असं की सत्तर टक्के जे रुग्ण आहेत कोरोनाचे त्यामध्ये असं लक्षात येतं की त्यांना काही ना काहीतरी पूर्व आजार आहे. म्हणजे एकूण रुग्णसंख्या आहे त्यात बरेच रुग्ण जे आहेत त्यांना आधीपासूनच मधुमेह किंवा स्थूलपणा, लठ्ठपणा, दमा किंवा फुफ्फुसाचे काही आजार, किडनीचे आजार किंवा थायरॉइड सारखे आजार जे स्त्रियांना अधिक प्रमाणात होतात किंवा हृदयविकार तत्संबंधी आजार किंवा कुठल्याही प्रकारचे जुनाट आजार जर असतील तर कोरोना आपल्याला जास्ती त्रास देतोय. तर स्त्रियांच्या बाबतीतही हे खरं आहे आणि म्हणूनच जर का आपल्याला कुठलाही आजार असा असेल तर आपल्याला औषध गोळ्या नियमितपणे घेतल्या पाहिजेत, जे आपल्या डॉक्टरने आपल्याला सल्ला दिला आहे त्याप्रमाणे. प्राणायाम ही एक खूप उपयुक्त अशी गोष्ट आहे की जी कोरोना काळामध्ये तर आपण निश्चितपणे सगळ्यांनी नियमित करायला पाहिजे. आणि जे कोरोनाचे रुग्ण आहेत किंवा संशयित रुग्ण आहेत त्यापासून आपण अंतर ठेवणं हे खूप आवश्यक आहे. आता झालंय काय की लॉकडाऊन उठलाय आणि सणवार समारंभ असे हळूहळू सुरू व्हायला लागलेत आणि आता तुळशीच्या लग्नानंतर आपल्याकडे लग्नसराई सुरू होते. तर स्त्रियांना मी विशेष सांगू इच्छिते की आपण असं गाफील राहून किंवा निर्धास्त राहून चालणार नाहीये. आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात कौटुंबिक समारंभात, परंतु कोरोना अद्याप गेला नाहीये हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि समारंभ असले तरी तिथे कमीत कमी माणसं राहतील, अधिकाधिक अंतर पाळता येईल, आपण मास्क काढणार नाही, ही काळजी आपल्याला घ्यावीच लागेल. तर बऱ्याचशा स्त्रिया ह्या नोकरीनिमित्त बाहेर पडतात, त्यांची घरात आणि बाहेर दोन्हीकडे दमछाक होते, कारण की आपल्याला घरात गेले कित्येक महिने जी काही आपल्याला एरवी मदत मिळत होती ती मिळत नव्हती आणि आता हळूहळू आपल्या घरी काम करणाऱ्या स्त्रिया येत आहेत किंवा ज्या बाहेर पडत नव्हत्या त्या दुसऱ्यांच्या घरी कामावर जात आहेत. तर आपण कामासाठी घरी किंवा कुणाच्या म्हणजे ऑफिसमध्ये जात असू तरी आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की विशेषतः बंद खोल्यांमध्ये जिथे एसी आहे किंवा बंदिस्त वातावरण आहे तिथे आपल्याला धोका जास्ती आहे, त्यामुळे तिथे आपण कामावर असतानाही आपल्याला मास्क वापरणं हे गरजेचं आहे. घरातील वयोवृद्धांची काळजी घेण्याची जबाबदारी प्रामुख्यानं स्त्रियांकडे असते आणि बरेचदा असं लक्षात येतं की आपल्या घरातील वयोवृद्ध व्यक्ती बाहेर पडलेले नाही आहेत, परंतु त्यांना कोरोनाचा त्रास मात्र झाला आहे. तर कोरोनाचा त्रास वृद्धांना होतो, ते बाहेर फिरत नसले तरी सुद्धा होतो, कारण कोणी ना कोणी घरात बाहेर येत जात असतं. आणि म्हणूनच जसं आपण घरी असलो तरी सुद्धा कोरोना संदर्भात आपल्याला काळजी ही घ्यावीच लागणार आहे. तर आपण एक मोठी लाट आहे त्यातून थोडंसं बाहेर पडतो आहोत, परंतु दुसरी लाट येण्याचा धोका आपण अजून नाकारू शकत नाही आहोत आणि या लाटेत आपल्याला वाहून जायचं नाहीये, तर टिकायचं आहे आणि सुदृढ राहायचं आहे. आपलं आरोग्य कुठेही गमवायचं नाही आणि त्यासाठी आपण ही काळजी घेणं फार आवश्यक आहे.
श्रोते हो, घरातली स्त्री सुरक्षित आणि आरोग्यदायी म्हणजे कुटुंबही आरोग्यदायी. म्हणूनच कोरोना विरोधातल्या लढ्यातही स्त्री आपला समाजातला आघाडीवर लढणारा घटक आहे आणि त्यांना खबरदारी घेत राहिलं पाहिजे हे नक्की. याबरोबरच आजचा कोरोना वृत्त विशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर आणि विजया सहजराव आणि निवेदन संपदा पाटगावकर.